हाय युट्यूब वासी, Vlogger Tejuच्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तर आज आपल्या बाप्पाचा विसर्जनाचा दिवस आहे आणि जसं आपण रोजच रानामध्ये जाऊन बाप्पासाठी वेगवेगळ्या प्रकारची फुलं वेचून हार बनवतो आणि तुम्ही माझ्या शॉर्टमधून बघितले असेल की मी वेगवेगळ्या प्रकारचे बाप्पासाठी हार बनवत होते. आणि आज जो शेवटचा दिवस आहे सो रानामध्ये जी जी या टायमिंगला या सीझनला जी फुलं असतात त्या सगळ्या फुलांचे हार आज बाप्पासाठी आपण बनवतो. तर असंच मी रानामध्ये आले तिरडा, सोनतळ अशा प्रकारची फुलं नेण्यासाठी. दुर्वा, जास्वंद आपल्याला घराच्या शेजारी अवेलेबल होतातच, म्हणजे मिळतातच. तर रानामध्ये खास मी सोनतळ आणि दुर्वा शोधायला आले. तर आता मी जिथे उभी आहे तिथून मला इकडे आजूबाजूला खूप असा तिरडा दिसतोय. तर ती तिरड्याची फुलं काढून घेऊन जायच्यात बाप्पाला हार बनवण्यासाठी. त्यानंतर सोनतळ कुठे मिळते का बघूया. तर पुढे आपल्याला प्राजक्ताचं झाड आहे शेजारच्या अंगणामध्ये, तर तिथून प्राजक्ताची फुलंही आपल्याला वेचायची आहेत. तर मग आपल्या आजच्या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बाप्पासाठी हार बनवून दाखवणार आहे, कारण आज बाप्पांचा आपल्या शेवटचा दिवस आहे, विसर्जनाचा दिवस आहे. तर मग जराही वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या खास व्हिडिओ. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. सुरुवात करूया आपल्या आजच्या खास व्हिडिओला. तर इथे बघा आपल्याला तिरडा दिसतोय आणि हा याच टायमिंगला आपल्याला मिळतो तिरडाई सोनतळी. सोनतळ आपल्या नागपंचमीला आपण आवर्जून घेऊन जातो, कारण नागोबाचं आवडतं फुलच आहे ते. सोनतळ आपल्या इथे दिसत नाहीये, इथे सगळीकडे ना तिरडा दिसतो. तर आपण तिरड्याची फुलं घेऊन जाऊया आणि नंतर मग सोनतळ आपल्याला कुठे मिळते का ते बघूया. बघा इथे आहे थोडी थोडी सोनतळ, अशा प्रकारची असते ही सोनतळ पिवळ्या रंगाची. आणि हा जो आपल्याला दिसतोय हा तिरडा आहे. तर आपण तिरड्याची फुलं वेचूयात आणि मग नंतर सोनतळ कुठे मिळते का बघूया. हे बघा तिरडा काढता काढता सोनतळी मला मिळाली ही अशा प्रकारची, मग ती इथेच वेचली. आता पुढे कुठे मिळते का बघूया आणि मग आपण सरळ घरी जाऊयात. बाप्पाच्या हारासाठी आपण रानातून आणलाय हा तिरडा. त्यानंतर ही प्राजक्ताची फुलं आहेत, इकडे ही डबल लेअर वाली जास्वंद आहे, दुर्वा आहे आणि ही सोनतळ आहे. आणि नॉर्मली आपण जास्वंदाच्या फुलाचा हार तर बाप्पाला घातलाच आहे. तर बघूया या सगळ्या फुलांपासून आपण कशा प्रकारे हार बनवतोय ते. सगळ्यात पहिलं आपल्याला सोनतळीच्या फुलांच्या अशा प्रकारे जुड्या बनवून घ्यायचे आहेत. त्या जुड्या बनवून मी साईडला ठेवते, म्हणजे आपला पहिला हार सोनतळीच्या फुलांचा होईल. त्यानंतर आपण मग दुसरा हार बनवूयात.
ही सोनतळ नागपंचमीच्या टायमिंगला खूप जास्त असते आपल्या घराच्या आजूबाजूला पण आणि मोकळ्या रानामध्ये मैदानामध्ये पण खूप असते. पण आता तिचा जो बहर असतो तो थोडा थोडा कमी होत आलाय, कारण ती खास नागपंचमीसाठीच आपण एक आवडीने नागोबाला लागते म्हणून घेऊन येतो. अजूनही जर आपण शेताच्या शेजारी गेलो किंवा मोठ्या मोठ्या मैदानामध्ये मोकळ्या गेलो तर आपल्याला ही खूप मिळते. अशा प्रकारे जसं मध्ये मध्ये रानही येतं. सोनतळच्या फुलांचा आपला एक छोटा हार होईल. मग तिरड्याच्या फुलांचा आपण एक वेगळा हार बनवूयात. प्राजक्ताचा, प्राजक्त किंवा पार्वती बोलतो आपण, त्याचाही आपला एक वेगळा हार होईल. दुर्वांचा हार तर आहेच. दुर्वांचा हार बनवण्यासाठी आपल्याला अकरा अकरा दुर्वा एकत्र अशा घ्यायच्या आहेत. अकरा अकरा दुर्वा अशा एकवीस वेळा घेऊन आपल्याला त्याची ती माळ म्हणजे आपल्याला दुर्वांचा हार बनवायचा आहे. आणि त्याच्यामध्ये जास्वंदीचे एक फूल टाकायचं आहे. दुर्वा आपल्याला गावामध्ये खूप अवेलेबल होतो, कारण प्रत्येक शेताच्या बांधावरती दुर्वा येतोच. आणि जे शेताच्या आजूबाजूला मोकळी जागा असते तिथे पण, घराच्या शेजारी पण सगळीकडेच आपल्याला दुर्वा बघायला मिळतो. त्यामुळे दुर्वा आपल्याला खूप मिळतोच. सोनतळीचा हार आपला बनवून झाला, तर दुर्वांचा हार बनवला की त्यानंतर आपण प्राजक्ताच्या फुलांचा हार बनवणार आहोत. तिरड्याच्या हारासाठी आपल्याला पाच पाच तिरडा तिरड्याचे जे टाळे आहेत ते एकत्र करून जुड्या बनवून घेते आणि मग त्याचा आपण हार बनवूया.
का करते तू बाळा? काम करतो, इकडे नको जाऊ. इकडे इकडे इकडे.
अशा प्रकारे
उंदीर मामाच्या इकडे.
सगळ्यात पहिला घालूया आपण आपल्या बाप्पाला हा तिरड्याचा हार. त्यानंतर आपण सोनतळीचा हार घालूयात.
हा बघा, हा बाप्पासाठी बनवलेला सोनतळीचा हार. हा प्राजक्ताचा म्हणजेच पार्वतीच्या फुलांचा हार. आणि माझ्या बाप्पाच्या आवडत्या दुर्वा, हा दुर्वांचा हार. कसा दिसतोय माझा बाप्पा हा वेगवेगळ्या हारांमध्ये, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.